बातमी आहे आंबेगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी संतोष वळसे पाटील व उपाध्यक्षपदी निलेश कान्नव यांच्या झालेल्या निवडीची. आंबेगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी संतोष वळसे पाटील तर उपाध्यक्षपदी निलेश कान्नव यांची बिनविरोध निवड करण्यात आली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी DK Walse Patil यांनी दिली. पुणे जिल्हा पत्रकार संघाशी संलग्न असलेल्या आंबेगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने आयोजित वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक 28 रोजी मंचर येथे खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळेस पत्रकार संघाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष व कार्यकारिणीची निवड संघाचे संस्थापक DK Walse Patil, सल्लागार ॲडव्होकेट विलास शेटे, काका होनराव यांच्या मार्गदर्शनाखाली बिनविरोध करण्यात आली. अध्यक्षपदाची सूचना जयेश शहा यांनी मांडली तर उपाध्यक्षपदाची सूचना ॲडव्होकेट विलास शेटे यांनी मांडली. कार्यकारिणी सचिव चंद्रकांत घोडेकर, सहसचिव विवेक शिंदे, खजिनदार अरुण सरोदे, सहखजिनदार प्रताप हिंगे, पत्रकार परिषद प्रमुख मंचर जयेश शहा, पत्रकार परिषद प्रमुख घोडेगाव विकास गाडे, पत्रकार संघ निरीक्षक सुदाम बीडकर, हिशोब तपासनीस भरत चिखले, कार्यकारिणी सदस्यपदी अरुण गोडे, कार्यकारिणी सदस्यपदी अरुण गोरडे, विशाल करंडे, लक्ष्मण ढोबळे, रवींद्र वाळके अशी निवड करण्यात आली होती. यावेळी पत्रकार संघाचे सदस्य अशोक वळसे, अशोक शेंगाळे, सुनील तोत्रे, संदीप गावडे, विठ्ठल तांबडे यावेळेस उपस्थित होते.